Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अक्कलकोटचे स्वामी हे दत्ताचे अवतार आहेत. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामी कृपेने त्यांचे अस्तित्व पदोपदी जाणवते. स्वामींनी आजवर भक्तांना ताटमानेने जगायला शिकवले. ताणतणाव, नैराश्यात असलेल्या प्रत्येक जीवाला तारक मंत्र हा त्यांनी प्रसाद म्हणून दिलाय. तारक मंत्रामधले प्रत्येक शब्द मनाला दिलासा देतात. त्याच्यामुळे रोज सकाळी आणि संध्याकाळी तारक मंत्र बोलावा. तारक मंत्र निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. याचा अर्थ कोणतेही काम करताना मनात शंका कुशंका न आणता आत्मविश्वासाने करायचे. त्यासाठी मन निर्भय असले पाहिजे. भीती कशाची, कुणाची व का ठेवायची? कारण स्वतः स्वामी आपल्या पाठीशी आहेत. म्हणून मनातले सगळे तर्कवितर्क बाजूला सारून कामाच्या ठिकाणी एकाग्र होऊन प्रयत्न करायचे. बाकी काय फळ द्यायचे हे स्वामी बघून घेतील. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. स्वामी कथेतला एक प्रसंग आहे. एक स्वामी भक्त होता, त्याला न्यायला यमराज येतो. तेव्हा तो स्वामी भक्त मनोमन स्वामींना प्रार्थना करतो आणि त्यांना सांगतो, अजून काही काळ मला तुमची सेवा करायची संधी द्यावी. स्वामी त्या यमराजाला त्याला नेऊ नकोस म्हणून सांगून परतवून लावतात. एवढे सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे. आपला काळ कधी यायचा हे स्वामी ठरवतील. आपण आपल्या कामात झोकून द्यायचे म्हणजे जिवंतपणी काय, मरणोत्तर प्रवास ही सहज पार होईल. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. याचा अर्थ कोणी सोबत नाही असे म्हणत घाबरण्याचे कारण नाही. स्वामी हृदयात आहेत, ते सोबत असताना एकटे कधीच पडणार नाही. म्हणून स्वामींना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करायचे. जन्म मृत्यू खेळ आहे. या प्रवासात जेवढे आयुष्य वाट्याला येते तेवढे मनसोक्त जगून घ्यायचं. आई बाळाला सांभाळते तशी काळजी घ्यायला स्वामी तर आहेतच. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त, कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. याचा अर्थ स्वामींवर नुसती श्रद्धा आहे असे बोलून चालणार नाही, तर स्वामींवर विश्वास टाकता आला पाहिजे. आयुष्यात किती चढ उतार आले तरी स्वामींवरचा विश्वास डळमळीत होता कामा नये. ते आजवर मदतीस धावून आले, तसेच पुढेही येतील, पण त्यासाठी आपल्याला त्यांच्या कृपेस पात्र होता आले पाहिजे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात, हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. विभूती नमन, विभूती, नाम, ध्यान आणि तीर्थ यांना पंचामृताची उपमा दिली आहे. नाम म्हणजे स्वामीच नामस्मरण आणि हे देवापर्यंत पोहोचवायचा मार्ग म्हणजे ध्यान.
तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. तारक मंत्राचा जप करत असताना आपण जे पाणी ठेवतो ते तीर्थ समजून मनोभावे प्राशन करावे. एकदा तुम्ही स्वामींची भक्ती करायला लागलात की जरी तुम्ही स्वामींना सोडायचं म्हटलं तरी स्वामी तुम्हाला सोडणार नाही. म्हणजे स्वामी तुमचं आयुष्य मार्ग लावतील आणि कल्याण करतील. त्याच्यामुळे स्वामींचा तारक मंत्र जेव्हा आपल्याला त्रास वाटेल, एकटं वाटेल, मनात नको नको ते विचार येतील, त्यावेळी ह्या तारक मंत्राचं पठण करायला सुरुवात करायचंय की ज्याच्यामुळे आपल्या मनाला आनंद प्राप्त होईल, मनातली सगळी भीती निघून जाईल. इतका हा तारक मंत्र प्रभावी आहे. त्याच्यामुळे प्रत्येक भक्ताने ह्या तारक मंत्राचं पठण सकाळ संध्याकाळ नित्य नियमाने करायचंय. आणि प्रत्येक गोष्टीचा मार्ग स्वामी तर आपल्याला देणारच आहेत, पण त्यासाठी प्रयत्न करणं पण तेवढेच गरजेचे आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.